मित्रांनो नमस्कार. तुमसरच्या मुख्य घडामोडीवर थोडी नजर घालूया. तुमसर तालुक्यातील लोभी गावातील वाळू व्यावसायिक अजय गहाणे व डोंगरी येथील रोहित मिरचुले यांच्यावर दिनांक 9 जानेवारीला सकाळी 7 वाजता अचानक मुंबई येथील ईडीचे सहाय्यक संचालक अंकुश शर्मा यांच्या नेतृत्वाखाली छापेमारी केली. ही कारवाई 2 वर्षापूर्वी मध्य प्रदेशातून वाळूचे उत्खनन करून महाराष्ट्राची रॉयल्टी वापरण्यात आली होती हा प्रकरण असल्याची चर्चा सुरू आहे. वास्तविक कायदेशीरपणे कुठल्याही अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली नाही, परंतु चर्चा अशी सुरू आहे. यात रोहित मिरचुले आहे यांच्याकडे पथकाच्या हाती काहीच लागले नाही, परंतु अजय गहाणे यांच्याकडून ईडीला मोठे पुरावे मिळाले असल्याची माहिती मिळाली आहे. यात महत्त्वाच्या व्यवहाराची नोंदी असलेले 3 रजिस्टर सापडले, बँकेचे खाते पुस्तक सापडले, घर व शेती खरेदीचे जे कायदेशीर दस्तावेज आहे तेही त्यांनी कब्जात घेतले. 4.5 लाख रुपयाची लोकड घरी मिळाली तेही त्यांनी कब्जात घेतले. 2 मोबाईल असे जप्त केले. तर अवैध व्यवसायाच्या कमाईतून घेतल्याच्या संशयावरून 2 पोकलँड मशीन, 2 JCB आणि 1 फॉर्च्युनर कार या सर्व वाहनांना ताब्यात घेऊन जागीच सील ठोकल्याची माहिती मिळालेली आहे. लोभीसारख्या खेडेगावात अशा प्रकारची तब्बल 12 तास चालणारी ईडीची कारवाई ही दिवसभर चर्चेचा विषय होता. अशी ही माहिती मिळालेली आहे की भंडारा जिल्ह्यामधील जे काही मोठे अधिकारी आहेत तेही अडचणीत येऊ शकतात, अशा प्रकारची काही चर्चा गावामध्ये सुरू आहे. तुमसर शहरातील प्रसिद्ध धार्मिक बावडी मंदिर जे आहे त्या परिसरातील हॉटेलकडून अन्न कचरा व रस्त्यावर व मोकळ्या जागेत फेकल्याने श्वास घेणेही त्रासदायक होत असून डास, माशा व आजारांचा धोका वाढला आहे. दुर्गंधीमुळे व्यापाऱ्यांच्या व्यवसायावरही प्रतिकूल परिणाम होत असल्याचे सांगण्यात येत आहे. या संदर्भात घाणीमुळे परिसरातील व्यापारी व नागरिकांनी नगरपालिका प्रशासनाकडे तक्रार दाखल करून तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. संबंधित हॉटेल वर कारवाई करून अन्न कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावण्याचे आदेश द्यावेत, तसेच परिसरात नियमित स्वच्छता करावी अशी मागणी करण्यात आलेली आहे.
माझं नाव मंथन उमरकर आहे. माझी हेअर सलूनची शॉप आहे इथं. तर ते कस्टमर येतात, ते म्हणतात का इथं खूप घाण घाण वास येते. इथं जो कचरा फेकला आहे, हे बघा कचरा फेकलाय ना, ते उचलत नाही, ते जाळतेत आणि त्याच्यानं खूप त्रास होता आम्हाला, खूप वास येते. याची काही कारवाई करा.
कुठे जागा आहे?
हा ते बावलीवीर मंदिर, बावलीवीर मंदिर जवळ.
जागा कुठे आहे?
माझं नाव कैलास रायपूरकर आहे. मी बावली मंदिर जवळ पांठेला आहे. पांठेल्याच्या मागे माझ्या पुष्कळचा घाण कचरा आणून टाकतात आणि ते नगरपालिकावाले उचलत नाही आणि ते जाळून टाकतात आणि इथं खूप वास येतात.
भंडारा जिल्हा पोलीस वाहतूक नियंत्रण शाखा भंडारा यांच्या वतीने नुकताच भंडारा येथे रस्ता सुरक्षा सप्ताह तसेच रेझिंग डे निमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले.
या शिबिरात ऑटो चालक, विभागातील वाहन चालक तसेच वाहतूक अंमलदार अशा 300पेक्षा जास्त नागरिकांच्या आरोग्य तपासणी करण्यात आली. सदर शिबिरात रक्तदाब, मधुमेह, दृष्टी तपासणी तसेच सर्वसाधारण आरोग्य तपासणी करण्यात आली. वाहन चालकाचे आरोग्य सुदृढ राहणे हे रस्ता सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे असल्याने अशा उपक्रमाद्वारे अपघात टाळण्यासाठी जनजागृती करण्याचा उद्देश असल्याचे यावेळी सांगण्यात आलेले आहे. शहरातील न्यायालयासमोरील असलेल्या नालीवर संरक्षण जाळी, सिमेंटची जॉकी, रॅलिंग नसल्यामुळे गंभीर अपघाताचा धोका निर्माण झालेला आहे. संबंधित ठिकाणी कोणतीही सुरक्षा व्यवस्था नसल्याने वाहन चालक व पादचाऱ्यांना जीव मुठीत घेऊन ये जा करावी लागत आहे. सदर रस्ता हा वर्दळीचा असून येथे दररोज शाळेकरी मुले, ज्येष्ठ नागरिक तसेच दुचाकी व चारचाकी वाहनांच्या मोठ्या प्रमाणात वाहतूक असते. रात्रीच्या वेळी प्रकाशाची अपुरी व्यवस्था असल्याने कोणत्याही क्षणी मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही, अशी भीती स्थानिक नागरिकांनी व्यक्त केलेली आहे. यावर त्वरित कारवाई करून सिमेंटची झाकण लावण्याची मागणी नागरिकांनी केलेली आहे.